चला तर मग आम्ही निघाले पुण्याचा गणपती बघायला. हे बघा, बॅगा माणसं कमी, बॅगा लई झाले. ती एकशेला स्टार्टर मारला, घराला नमस्कार ना आम्ही निघालो पुण्याच्या दिशेनं. जाताना आम्हाला बघा हे आमचं कॉलेज दिसलं आणि आम्ही पुढे गेल्यावर जरा वाईच नाश्ता केला, गच नाश्ता खाल्ला. हे असं नाश्ता केल्यावर करायला लागते बघा. आणि बायकोबर जरा दोन घास जास्त जातात. म्हणजे जायचं बघलो, पुढं गेलो तर लई गर्दी टोल नाक्यामुळे. या बोगद्यातनं कवा एकदा पुण्यात आलो आणि हे भल्या भल्या बिल्डिंगा आणि मग काय, मग आम्हाला खाली विराज न्यायला आलेला. मग रात्रीच्या 12:30 वाजता 1792च्या घड्यात वाजलेले होते आणि आम्ही निघालो मग पुण्यातलं गणपती बघायला. पुण्यात पोचलो आणि ही बघा गर्दीच्या गर्दी. मग पहिल्यांदा आम्ही हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती भाऊसाहेब रंगारीला गेलो. तिथलं भाऊसाहेब रंगारीचं दर्शन घेऊन आम्ही दगडूशेठच्या दर्शनासाठी निघालो. चालत चालत भरपूर गर्दी होती, भरपूर माणसं होती, सगळीकडे नुसतं माणसंच माणसं. पण राजवीरचा जोश पण तेवढाच होता. हे जुनं दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे. यावर्षी दगडूशेठ हलवाईनं जटायू शिव मंदिर हिमाचल प्रदेशचं देखावा केला होता. मग आम्ही तिथं दगडूशेठ हलवाईचे गणपतीचं दर्शन घेतलं जवळनं आणि आम्ही निघालो मानाचा पहिला गणपती बघायला. मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीने ह्यावेळी सिद्धटेकच्या अष्टविनायकपैकी असणाऱ्या गणपतीचं डेकोरेशन केलं. तर तिथनं परत आम्ही पुढं निघालेलो. मग काय जरा भोका लागलेलं, मग असली भैया सगळी तिकडं फिरत होती. मग त्यांच्याकडनं ही चटपट घेतलं, चटपट खाऊन आम्ही पुढं निघालो. पुढं गेलो आम्ही दुसरं तांबडे जोगेश्वरी गणपती आहे, जो दुसरा मानाचा गणपती आहे, त्याचं दर्शन घेतलं. तो दर्शन घेतल्यानंतर पुढं गेल्यावर आम्ही गुरुजी तालीम मंडळ जो तिसरा मानाचा गणपती आहे त्याचं दर्शन घेतलं. ते दर्शन घेऊन आम्ही चालवलं, पण गर्दी वाढायला लागली होती म्हणून दाजींनी राजवीरला खांद्यावर घेतलं आणि आम्ही पुढे चालत होतो. मग काय बायकांना खरेदीला काय तर लागते, गणपती बाप्पाची मोऱ्याची पट्टी राजवीरला घेतली. त्यानंतर आम्ही तुळशीबाग गणपती जो चौथा मानाचा गणपती आहे त्याचं दर्शन घेतलं आणि राजवीरचा जोश बघा. नंतर काय चटपट ही खायचं. मग मी पण राजवीरला खांद्यावर घेतलं आणि गणपती आम्ही दाखवत होतो. विराजनं पण खांद्यावर घेतलं. मजा येत होती भरपूर. चाललं तरी काय वाटत नव्हतं. गणपती बाप्पाच्या दर्शनानं आनंद मिळत होता. त्यानंतर आम्ही पाचवा असणारा गणपती बाप्पा जो केसरीवाड्यातला आहे त्या गणपतीचं आम्ही दर्शन घेतलं. टिळक लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाची स्थापना केलेली आहे. मग ते झाल्यानंतर हे बघा दाजी उभे उभेच आमचं पेंगायला लागलेलं. मग त्यानंतर शनिवार असल्यामुळं मी मारुतीचं दर्शन घेतलं. राजवीर अजून चालायलाच लागला होता, पळायलाच लागला. त्यानंतर छत्रपती महाराजांचं एक डेकोरेशन केलेलं, ते एका मंडळानं आम्ही बघितलं. महादेवाचं एक डेकोरेशन केलेलं. परत अशा अनेक वेगवेगळे डेकोरेशन आम्ही बघत होतो आणि आमचं डेकोरेशन बघणं चालूच होतं. त्यानंतर आम्ही पुण्याचे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ यांच्या मंडळाचं डेकोरेशन जगन्नाथ मंदिराचा देखावा केला होता, तो बघायला गेलो. त्यानंतर तो देखावा बघून आम्ही दर्शन घेऊन दर्शन घेतलं आणि निघालो. ही बघा सगळी जनता झोपलेली आणि आम्ही पहाटे 6 वाजता घराकडे पोचलो. कसं वाटलं ब्लॉग? आवडला तर लाईक.